या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. एक कवळालस असा दुधी भोपळा घ्यायचा, त्याच्यावरची साल काढून घ्यायची आणि त्याचे देठ आणि शेंड्याकडचा भाग कापून तो भोपळा चांगला किसून घ्यायचा. भोपळा खिसणीवर छानपैकी खिसून घ्यायचा आहे. हा भोपळा आता पूर्ण खिसून झालेला आहे. आता आपण हा मोजून पाहूया ह्याचं किती माप भरतंय, किती भरतोय तो खीस. तर बरोबर एक वाटी भरून हा भोपळ्याचा खीस भरलेला आहे. तर इकडं काय केलं, कढई मांडून घेतली. कढईमध्ये तूप घातलं. हे साजूक तूप आहे, साजूक तूप घातलं. त्यामध्ये तो भोपळ्याचा किस घातला आणि तुपामध्ये हा खीस छान परतून घ्यायचा. पूर्ण पाणी त्यातलं शोषून गेलं पाहिजे आणि इथपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. आता आपल्या भोपळाचा खीस चांगला शिजला पण आहे आणि त्यातलं पाणी पण पूर्ण शोषून घेतलेलं आहे. आता आपण एक वाटीच भोपळ्याचा किस घेतला होता, त्यासाठी एक वाटी बरोबर त्याच मापाने एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ घालून पुन्हा हा खीस छान परतून घ्यायचा, चांगलं गुळाला पाणी सुटेपर्यंत. आता गुळाला छान पाणी सुटले आणि त्यामध्ये मी काय केलं, विलायची, बडीशोप आणि सुंठ याची पावडर एकत्रित करून घेतली होती, ती घातली. आणि आता हा थंड झाला आहे, जो पाक झाला होता गुळाचा आणि भोपळ्याचा, तो आता थंड झाला आहे. आपण याच्यामध्ये काय करू, गव्हाचं पीठ घालून, जितकं गव्हाचं पीठ बसतंय तेवढं गव्हाचं पीठ घालून पीठ मळून घेणार आहे. मी इथं गव्हाचं पीठ चाळून घेते आहे. त्या पाकामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ घालून असा घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथं काय केलं, असा घट्ट असा गोळा, जसं आपण पुऱ्यांना आपल्याला कशी कणिक लागती तशा पद्धतीचा गोळा असा मळून घ्यायचा आहे. मी आता इथं मस्तपैकी त्या पिठाचा गोळा मळून घेतला आहे त्या गुळाच्या पाकामध्ये आणि भोपळ्याच्या त्या किस आपण जो एकत्रित करून केला होता ना गुळाचा पाक, त्याच्यामध्ये हे पीठ मी असं मळून घेतलं आहे. आता त्याला लावण्यासाठी थोडंसं पीठ चाळून घेतलं. आता त्याचा असा मोठा गोळा घ्यायचा आणि त्या पिठामध्ये बुडवून त्याची मोठी अशी चपाती लाटून घ्यायची, किंवा तुम्ही पुऱ्याच्या साईजचे बी घारगे लाटू शकता. मी आता इथं मोठी एक चपाती लाटून घेतली आहे.
आणि ती तुमच्याकडे एखादी कोरीची वाटी असली तर त्या वाटीने किंवा मग मी इथं डब्याचं टोपण घेतलेलं आहे, त्या टोपणाच्या साह्याने मी गोल असे पुऱ्यांचा आकार काढून घेतला आहे. तुम्ही एक एक करूनही लाटू शकता किंवा अशा पद्धतीनेही तुम्ही लाटू शकता. ह्या अशा पद्धतीने आपले घारगे लाटून घ्यायचे तर किंवा अशी चपाती लाटून ते कापून घ्यायचे. मी अशा पद्धतीने सर्व आपले घारगे लाटून घेतलेले आहेत. काय पाहू शकता तुम्ही, आपले सर्व हे दुधी भोपळ्याचे घारगे लाटून झालेले आहेत. मी एकसारखे सगळे हे घारगे तयार करून घेतलेत. आता इथं गॅसवर कढईमध्ये तेल छान तापून घेतले आणि त्यामध्ये आपण पहिला आपला घारगा त्यामध्ये सोडलेला आहे आणि तो छान आपण तळून घेत आहेत. अशा पद्धतीने सर्व घारगे काय करायचे, एक एक करून ह्या तेलामध्ये तळून घ्यायचे. आता आपला पहिला घारगा तळून झालेला आहे. पाहू शकता तुम्ही किती छान चॉकलेटी असा रंग आला आहे त्याला आणि गुळामुळे त्याची चवही खूप छान लागते. आपले सर्व घारगे तळून रेडी आहेत. मी तुम्हाला एक फोडून दाखवते कसे छान झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तुम्ही पण अशा पद्धतीने हे भोपळ्याचे घारगे करून पहा आणि मला सांगा.